वांद्रे ते अहमदाबाद जाणाऱ्या लोकशक्ती एक्सप्रेसमध्ये टीसीने रात्रीच्या वेळी चुकून एसी डब्यात चढलेल्या मुलींशी गैरवर्तन केले असून शिवीगाळ करत अंगावर येण्याचा प्रयत्न केला आहे. एका मुलीला हात लावला, धमकी दिली या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. इतर प्रवासी मध्ये आल्यानंतरही तो टीसी मुलींच्या अंगावर धावून जात आहे, धमक्या देत आहे. या प्रकरणाची पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे.
आप हमारे को तमीज दे रहे हो आप? मेरा स्टाफ है, पैसेंजर मैं विटनेस में लूंगा, कुछ नहीं कर पाएगी तू. महाराष्ट्र में चलेगा चलेगा नहीं, गली मोहल्ले वाला नहीं हूँ मैं, गली मोहल्ले वाला नहीं हूँ मैं.
सीधा इधर पकड़ रहा है, इधर होगा ना ये ऐसे एक लड़की को नहीं पकड़ सकता है.
आप क्या जनरल टिकट है?
हम लोग जाएंगे.
हाँ, तो चले जाओ ना, चले जाओ फिर.
हम लोग जा ही रहे हैं.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.